किल्ल्याचं प्रवेशद्वार, धर्मवीरगड.
येतात की लोक बघण्यासाठी.
मग बंद कर बोल.
ठेवलं नाही.
पद पद कोणतं मंदिर आहे?
काय माहिती.
धर्मवीरगड, छत्रपती संभाजीराजे. धर्मवीरगडावर कोणकोणते ठिकाण, कोणते कोणते ठिकाण आहेत पाहण्यासाठी? लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, रामेश्वर मंदिर, चटपनाथ मारुती, शौर्यस्तंभ परिसर, हमामखाना, भवानी माता मंदिर, सती समाधी वृंदावन, हत्तीमोट व बारव, पाताळेश्वर मंदिर, आताच हे भैरवनाथ मंदिर. हाच तो बहादूरगड आहे, ज्याला आज लोक धर्मवीरगडाच्या नावाने ओळखले जातं. छत्रपती संभाजीराजांना संगमेश्वर या ठिकाणी कैद केल्यानंतर बहादूर खान, मुकर्रब खान, इखलास खान याच किल्ल्यावरती घेऊन आले होते आणि
या रस्त्यानेच आले ते संभाजी.
2 दिवस
मग कोणते?
या ठिकाणी संभाजी महाराजांना बंदी करून ठेवलं होतं. त्यानंतर त्यांना वढू बुद्रुक तुळापूर भीमा भामा इंद्रायणी तीराच्या काठावरती नेण्यात आलं होतं. औरंगजेबाचं सैन्य जास्त असल्यामुळं या ठिकाणी त्यांना पाण्याची पूर्तता होत नसल्यामुळं संभाजीराजांना या ठिकाणाहून हलवून त्यांनी तुळापूरला नेलं होतं.
समोर आपल्याला किल्ल्याचा मुख्य दरवाजा दिसत आहे. बऱ्याच अंशी किल्ला ढासळलेला आहे. पुरातत्व विभागानं खरं याची दक्षता घेऊन डागडुजी करायला हवी.
ढासळा.
स्वराज्याचे दुसरे सेनापती हंबीरराव मोहिते. सगळे शौर्य. हे चप्पल काढायचं.
स्वराज चप्पल काढायचं.
राव, ही शौर्यस्तंभ आहे. इथं बंद करून ठेवलं होतं संभाजी महाराज. या शौर्यस्तंभाच्या ठिकाणी संभाजीराजांना बंदी करून ठेवलं होतं. जा की उभं.
असं उभं राहायचं स्वराज.
हे उभं राहा दादा. हे शौर्यस्तंभ नीट उभं राहा की दादा बालो. चला.
चप्पल चप्पल घालायची तिकडं जाऊन. बापा, इथं उभा केलं ना.
ह्या शौर्यस्तंभावर इथं हे तिथं हे केलं तयार पिंड आता.
ह्याच्यावर.
म्हणजे इथं बंदी करून ठेवलं होतं संभाजी महाराज.
एवढं.
म्हणजे इथं बांधकाम होतात, हे बांधकाम वगैरे पडलेलं सगळं.
त्यांनी होय.
हम्म?
हे आधी होतं का आता केले?
आता ते बनवलं इथं ते जागेच्या ठिकाणी. दर्शन
घेतलं नाही ते.
संभाजीराजे या ठिकाणी.
हे काय? पिंड.
आणि बहादूर खान आणि हंबीरराव मोहिते या गडावरून जी मालमत्ता होती ती पळवली होती फसून.
सर डासळे बांधकाम.
हिरवीगारच मध्ये.
नदी तर दिसतच नाही.
मागू.
बघा नदी कशी झाली.
शेती करतात का माहिती पप्पा?
बघा ही भीमा नदी.
मागव. तिकडे केलं तिकडे.
पाणी दिसत नाही.
हे गवत आहे का काय लावलंय?
तसली वनस्पती ती काय त्या नदीवर उभं. ते हां, खाली पाणी आहे की.
आणि खाली पाणी का? खाली पाणी का? होय, मला वाटलं काहीच नाही.
हम्म. पाणी आहे, सगळं पाणी आहे.
रान आहे.
पप्पा, आणि हे काय आहे?
हम्म?
खालचं दाखवा बुरुज.
ते बुरुज आहे पहिला.
खाल्लं जायला रस्ता आहे की.
वर जायचं काय?
पडायचं पिडायचं.
चांगले बुरुज सर डासाळे बांधकाम. हे आतमध्ये उभं कसं काय?
इकडे भाले अलीकडे.
पडशील बा.
पडलं माघारी. हो, ते श्याम यांना दाखवून हात मारले.
कुठे श्याम?
कुठे श्याम?
ते आपलं हे काय म्हणतात ते?
काहीच नाही सगळं.
सारे बुरुज डासळेत पहिले.
तो किती कुठं झोपलेला सांगू का? ते औरंगजेब.
गपची बस, काय बी नाही सांगू.
म्हणजे काहीतरी असेल पाणी
महाराष्ट्रामधील किल्ल्यांची अशाच प्रकारे दुरावस्था झालेली आहे, कारण प्रत्येक किल्ल्यावरती अनेक लढाई झाल्या होत्या आणि लढाया झाल्यामुळं बांधकाम जसे तसे कुठेही राहिलेलं नाही.
आयो, कसलं भारी इथं हवा.
कार लागते.
इथं कशाचा कुंड होतो?
काय एक नाही,
स्नानगृह.
एकदा भुयार दिसतंय,
अरे.
भुयार वाटतं, पलीकडे जायचं.
हे मागोय. इकडे मग.
स्वराज दिसतंय का?
हे बघा.
किती गार लागते, म्हणजे जुनी बांधकाम आहे ते.
हे दाखवा स्नानगृह.
काय आहे?
स्नानकुंड. मग काय?
ते काही लिहिलेलं बी नाही.
पप्पा, मला काय वाटतं, तो खालचा मार्ग आहे का? तो दोघं तिथं जात असेल तो.
बहादूर खानला फसवण्यासाठी हंबीरराव मोहिते 2000 फौज घेऊन पेडगावच्या साईडने आले होते आणि 4000ची फौज घेऊन बाकीचे मावळे करकंब या ठिकाणी थांबलेले होते.
आणि बहादरखानाला बाहेर काढून पुण्यापर्यंत ताणीत नेल्यानंतर राहिलेल्या सैनिकांनी पाठीमागून घुसून या नदीच्या मार्गाने झाले होते ते, आणि या नदीच्या मार्गाने आतमध्ये घुसून या ठिकाणची सगळी संपत्ती त्यांनी घेऊन गेले होते आणि पूर्ण गडाला आग लावून दिली होती. त्या काळात हा दुसरा एक इतिहास आहे ज्याच्यावरती आता मराठीमध्ये एक चित्रपटसुद्धा निघालेला आहे.
पप्पा, ते म्हणतात
किल्ले हे आपल्या संस्कृतीचं प्रतीक असतात, पण सगळेच लोक किल्ले पाहण्यासाठी येत नाहीत. हे बघा, कोणाचीही नावे या ठिकाणी टाकली जातात आणि आपलाच इतिहास जो आहे हा इतिहास डागाळण्याचे काम काही तरुण मुलं मुली करत असतात. असं करू नये, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे. आपल्या संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम
पाणी दोन शेतात
इकडे.
सारी पांढरी माती हा.
हो, इकडे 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 वरती काहीतरी आहे.
किती थंड लागते. नाही, सगळीकडेच नावं टाकल्यात, कोणाची नावं टाकल्यात, नको त्यांची.
पप्पा, वरती काहीतरी आहे.
कृपया विनंती आहे की आपली संस्कृती आपण जतन केली पाहिजेत. हा आपल्या खरं महापुरुषांचा अपमान आहे. किल्ले हा आपला ऐतिहासिक वारसा आहे, तो आपण जतन करायचा आहे. असे लाजिरवाणे कृत्य करू नये, जेणेकरून आपला ऐतिहासिक वारसा आहे तो डागाळला जाईल. बघा हे काय
तिथं काय कोंबड्या कोंडून होतात काय? कोंबड्या कोंडून होतात काय?
पक्षाने केलेले देखरेख करायला काय. आ
अहो, इथं बघा ना, त्यांचं हे बाल आलं.
ए झोपा झोपा झोपा.
नाही नाही, झोपा झोपा कुत्रे. इथं काय आहे? ओय, बाल्या.
या ठिकाणी थोडी विश्रांती करूया.
हो, पाणी.
हा.
पाणी पाणी पाणी.
पी पाणी पी आणि भरून घ्या आपले पाणी.
गार पाणी घेतलं.
ठीक आहे, तिथं किल्ल्यावर कचरा टाकायचा नाही, उलट इथलं उचलते. बघा, स्वराज किल्ल्यावरची घाण काढत आहे. हळू हळू हळू
ए, आत हात घालून नका इचू कटायचं. तिकडचं नका आणून टाकू पलीकडे दे टाकून.
टाक, काढू दे काढू दे. आल्यासरशी काहीतरी थोडं हातभार लावायचा.
सोन्या.
मोडन हळू.
नाही, कुठंच राहू दे. 2 मिनिटं.